pusadच्या इतिहासात प्रथमच अशी घटना उघडकीस आलेली आहे. जे कृषी उत्पन्न बाजार समिती नेहमी वादाच्या भोवऱ्यात राहिलेली आहे, त्यामधील जे संचालक मंडळ आहे 18 जणांचं, त्यामधील एकूण 9 जणांनी अक्षरशः at a time one time राजीनामा दिलेला आहे. आता हे राजीनामा का दिला, या मागची पार्श्वभूमी काय? नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपण बघत आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे मार्केट यार्ड आहे त्यामध्ये अक्षरशः 15 दिवसापासून उपोषण सुरू होते. 13 दिवस साखळी उपोषण आणि 2 दिवस हे आमरण उपोषण. कुठेतरी प्रस्थापितांच्या विरुद्ध, त्यांच्या विचारधारेच्या विरुद्ध, तेही विरुद्ध विचारधारेच्या विरुद्ध जाऊन जे संचालक मंडळामधील काही व्यक्ती यांनी अक्षरशः सत्याची बाजू पत्करून लढा दिला. आज सभापती पदासाठी निवडणूक होती आणि ते पारही पडली. जसा निकाल घोषित झाला, परंतु ट्विस्ट असे की तो निकाल पूर्वनियोजितच होता. चिठ्ठी आली, चिठ्ठी पडली आणि निकाल झाला, असे कुठेतरी चर्चासत्र सुरू राहायचे, परंतु यावेळेस तसे घडले नाही. जे संचालक मंडळामधली जी बॉडी आहे त्यांनी या गोष्टीला विरोध केला आणि कुठेतरी ते उघडकीस आलं. आता जे काही सत्य बाब आहे, सत्य घटना आहे, संचालक मंडळामधील जेही व्यक्ती आहे आपण त्यांनाच विचारण्याचा प्रयत्न करू आणि काय सत्य काय असत्य, नेमकं राजीनामा देण्याचे कारण काय, दबाव तर आला नाही आणि यामागचे खरी आणि वाईट, चांगली आणि वाईट भूमिका आपण घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी जे आपले संचालक मंडळामधील आपले एक दादा आहे. दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मनोहर वसराम राठोड, मुक्काम पोस्ट ब्राह्मणगाव, श्यामपूर तांडा.
बरं, आता आम्ही असं ऐकलं की आज सभापती पदासाठी निवडणूक होती. सभापती पदाची निवडणूक पारही पडली, परंतु जशी ती पार पडली कुठेतरी जे सभासद आहे किंवा जे संचालक आहे त्यांच्या मनाच्या विरुद्ध निर्णय झाला आणि त्याचमुळे ॲट अ टाइम 9 जणांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. याबाबत थोडा खुलासा करा, नेमकं ही गरज का पडली?
ती पडल्याचा याचा मागचा कारण आमच्या 10 लोकांचा एक मत होता. अमोलभाऊ फुके हे पहिले सभापती होते. याच्यावर कोणताही एक दबाव आणून याच्यावर कंप्लेंट करून याला काढण्यात आलं. त्याच्यानंतर 2 महिने असेच लांबत गेले. उपसभापती हे कार्यकाळ पास जाय त्यावेळेस. त्याच्यानंतर निवडणूक लावली. या निवडणूकमध्ये आम्ही 10 लोकांनी बंगल्यावर जाऊन नाईक साहेबाला, मनोहरराव नाईक साहेबाला सांगितल्यात की एक सुशिक्षित आणि चांगला माणूस, पहिले जुने 4 लोक आहे याच्यात, कौसर, विनोद सरगर आणि निकम आणि अभय, या चौघापैकी सोडून एखादा नवीन माणूस, चांगला व्यक्तिमत्वाचा, या चांगल्या दृष्टिकोनाने काम करणारा असा माणूस आम्हाला द्या. परंतु काही दबावात कारणाने कालपर्यंत नाईक साहेबांनी देशमुखताई यांचे, छायाबाई देशमुख यांचे नाव त्याच्या मनीधानी आणि आमच्याही मनीधानी होतं, परंतु काहीतरी दबाव आल्यामुळे त्या चिठ्ठीमध्ये नाव कौसरबाईचा दिलं. त्याच्यामुळे आम्हाला वाटलं हे काही योगेशीर नाही, याच्यात कोणता ना कोणता उद्या घोटाळा होईल आणि आम्ही निष्पाप लोक, निष्कलंकित लोक, आपण याच्यात भागीदार होणार नाही. त्याच्यामुळे आम्ही 9 जणांनी विचार करून आम्ही हे राजीनामा दिलेला आहे.
आपण उल्लेखित केलं की काहीतरी घोटाळा होईल, म्हणजे हे जे 4 व्यक्तींचे तुम्ही नाव घेतले हे भ्रष्टाचारी वृत्तीचे आहे का? आता मुळात हा थोडा त्यामधलाही भाग आहे, परंतु जे उपोषण चालू होतं कुठेतरी त्यांच्या मागण्या होत्या, त्यांची पगार झाली नाही किंवा त्यांचे जे पगारीमधले जे शेष पैसे आहे ते कुठेतरी जे संचालक मंडळामधील काही व्यक्ती आहे आणि जे सचिव आहे यांच्यामार्फत खाण्यात आले असं त्यांचा आरोप होता. तर हे आरोप कितपत खरे आणि यांच्या पाठीवर हात कुणाचा नेमका?
याच्या पाठीवर हात असेलच ना, आता तुम्हाला सगळंच काही कळते याच्यातला, बरोबर आहे.
वडील असला त्याला मुलं राहतात, मुलाचा मार्गदर्शन करणारा वडील राहतो. पण यायलाही कोणीतरी मार्गदर्शन असा देणारा असेल. आम्ही कोणता बी असा कलंक आमच्या अंगावर आपण घ्यायचा नाही म्हणून आम्ही विचार केला. आपण आपल्याला लेकरं बाळ आहे, उद्या आपल्याला शेती विका लागेल, जेल भोगा लागन, आपण याच्यात राहायचं नाही म्हणून आम्ही या 9 जणांनी आमचा ठाम मताने विचार करून आम्ही हे राजीनामा दिलेला आहे.
बरे, हे आज जी सभापती पदासाठी निवडणूक पार पडली, त्यामध्ये एका बाजूने छायाताई देशमुख होत्या आणि दुसऱ्या बाजूने जे संचालक मंडळामधील कोणते व्यक्ती होते त्यांचं नाव सांगा.
कौसरबाई शेख कौसर शेख अख्तर.
थोड्या वेळापूर्वी तुम्ही म्हटलं, मी थोडा आणखी प्रश्न रिपीट करतो. छायाताई देशमुख यांचं नाव तुमच्या मार्फत घोषित झालं, बरोबर आहे की नाही? आता आपण थोडं दादाकडे येऊ पुन्हा वापस. छायाताई देशमुख यांचं नाव तुम्ही जे संचालक मंडळामधले 10 व्यक्ती होते त्यांच्या मार्फत घोषित झालं, परंतु जे कौसर साहेब यांचं नाव नेमकं कसं काय आलं, जर बहुमत इकडं आहे तर?
आम्ही तर सर्वांनी एकमताने छायाताई देशमुख यांचं नाव दर्शवलं होतं, परंतु चिठ्ठीमध्ये शेख कौसर शेख अख्तर यांचं नाव आल्यामुळेच आम्ही निवडणूक लढलो.
नेमकं चिठ्ठी देणारा व्यक्ती कोण, तुम्ही थोडक्यात सांगू शकता का, एक नाव न घेता?
चिठ्ठी देणारे आमचे नेते आहेत, नेत्याकडून चिठ्ठी आली, त्याच्यामध्ये शेख कौसर शेख अख्तरचं नाव आलं, त्यांच्यामुळेच आम्ही मतदान करण्याचा निर्णय घेतला आणि विरुद्ध जाऊन निर्णय घेतला आणि आम्ही एकमतानं पराभव झालो आहे.
विरुद्ध जाऊन. हा, आता सर्वश्रुत आहे, सर्वांनाच माहित आहे की पुसदचे नेते, सर्वांचे लाडके नेते, सर्वांचे आधारस्तंभ कोण आहे, कशा प्रकारे आहे, सर्वांनाच माहित आहे, सर्वांचे लाडके भाऊ भाऊ भाऊ. परंतु एक विशेषणीय किंवा उल्लेखनीय बाब म्हणजे अशी, एक काळ होता कैलासवासी वसंतराव नाईक साहेब, ज्यांना हरित क्रांतीचे प्रणेते असेही संबोधले जाते, त्यांचा एक काळ होता, त्यांनी संपूर्ण आयुष्य शेतकऱ्यासाठी वेचले, समर्पित केले. परंतु सद्यस्थितीमध्ये जेही काही पुसदची राजकीय वाटचाल आहे ती कशा प्रकारे शेतकऱ्यांना कुमकुवत करत आहे ही याच APMCच्या निवडणुकीमधून आपणास दिसून येते. कुठेतरी वर्चस्वधारी मानसिकता आणि त्याचमुळे जेवढा होईल तेवढा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घोळ करायचा, भ्रष्टाचार करायचा आणि सामान्य व्यक्तींचे, कर्मचाऱ्यांचे आणि जोही व्यक्ती सत्याच्या बाजूने उभा राहतो त्याचे मुंडके मोडायचा प्रयत्न करायचा. आणखीही आता जे आपले माजी सभापती राहिलेले आहे आपले अमोलभाऊ फुके, थोडक्यात आम्ही असं ऐकलं होतं की त्यांना बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागला. आपण अगदी दोन शब्दामध्ये त्यांची जी राजकीय कारकीर्द होती की आताही त्यांचं नाव घेतलं जाते, थोडक्यात आपण त्यांना कशा प्रकारे समस्यांचा सामोरे जावं लागले आपण ती त्यांच्याचकडून जाणून घेऊ.
समस्या म्हणजे अशा की आम्ही आता एक शंभाळ पिपरीला काटा ठरवला होता. सर्व काही केलं, त्यात सगळी पूर्ण प्रोसिजर केली. काही संचालकांच्या सांगण्यावरून सचिव ते कागदपत्राची पूर्तता करत नाही.
बापरे, काही जणांच्या सांगण्यावर.
अशा हां, अशा त्या अशा भरपूर काम करताना भरपूर समस्या होत्या तिथं पण. जाऊन बसणे, कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह न करणे, हसणे, बसणे, बस एवढंच तिथं राहिलेलं होतं.
आता पुन्हा वापस आपण यांच्याकडे येऊ. दादा, काय म्हणत होते तुम्ही?
आमच्या पहिल्या सभापतीला कामकाज पाहण्यासाठी कार्यरत असताना या चार पहिल्या जुन्या लोकांनी,
हा, नाव घेऊ शकता? आताच नाव सांगितलेलं आहे त्यांनी.
चार लोक आहे आमच्या बावडीतले जुने, कौसरबाई, सरगर साहेब, अभय राठोड आणि निकम साहेब, यांनी चार जणांनी यांना कार्यरत असताना फक्त केसेस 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 याच्यामध्येच 8-10 महिने केसेस टाकण्यात आणि भानगडी करण्यातच घालवले.
जी.
त्यामुळे आमचे साहेब कोणते काम करू शकले नाही. आणि जेव्हा काम करण्याची वेळ आली त्यावेळेस यांनी एक निदर्शनास असे आणून देऊन मगर साहेबांनी कागदपत्राची पूर्तता करून सगळ्या गोष्टीवर यांना राजीनामा देण्यास भाग पाडले.
जे चार व्यक्ती आहे नेहमी आपलं वर्चस्वधारी करण्याचा प्रयत्न करतात आणि तसं कुठेतरी जे APMCच्या निवडणुकीतून असो किंवा जे कामकाज आहे त्यामधून दिसून आलेले आहे. यावर आळा घालावा म्हणूनच तुमच्या मार्फत कुठेतरी प्रयत्न करण्यात आले. नेमकं आज तुम्ही जे राजीनामा दिला त्यामधून तुम्ही समोरच्या जे अपोनंट आहे, अपोनंट म्हणण्यापेक्षा समोरचे जे संचालक मंडळ आहे ज्यांना कुठेतरी सत्य बाजू पटली नाही, त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश राहील आणि त्यांच्या पाठीवर हात असणाऱ्या व्यक्तीला काय संदेश राहील?
आमचा संदेश एकच की आम्हाला जे लोक आहेत बाकीचे राहिलेले त्याचा तत्व, त्याचा मार्गदर्शन आम्हाला पटला नाही. आम्ही सत्यवादी म्हणून अमोलभाऊ फुके, मिरसिंग काका, रती राऊत काका, चौधरी काका, संतोषभाऊ कराळे आणि आमची छायाबाई देशमुख, दिनेश राठोड, आम्ही हे निष्कलंक पाप आपल्या अंगावर घेण्यापेक्षा आम्ही एक निश्चित असा आमचा मन असा पक्का केला की आपण याच्यात राहायचं नाही, आपण याच्यातून राजीनामा देऊन आपण मुक्तता घ्यायची.
आता जे आपले वकील साहेब आहेत, देशमुख साहेब, त्यांनाही आपण थोडं प्रश्नोत्तर करायचा, आपलं प्रश्नोत्तर करू आपण त्यांना. मुळात आज जे प्रकरण उघडकीस आले कृषी उत्पन्न बाजार समितीची, हे एक भयावहच वास्तव म्हणावं लागेल आपल्याला, की बहुमत असून सुद्धा कुठेतरी त्यांची बाजू दाबण्याचा प्रयत्न केला गेला एक वर्चस्वधारी घराणेशाहीमुळे. परंतु सत्य हे लपत नाही आणि झुकतही नाही.
आज न उद्या ते समोर येतेच. म्हणून जे संचालक मंडळामधील 9 व्यक्ती आहे त्यांनी अक्षरशः राजीनामा दिला. तर ह्या गोष्टीकडे एक वकिली वृत्तीतून तुम्ही कशा प्रकारे वक्तव्य कराल किंवा भाष्य कराल?
हे जो असंतोष आहे की नाही, हा काही एक दिवसाचा नाही आहे. आता जसं हे नवीन संचालक मंडळ आलं तेव्हापासून याच्यामध्ये अनेक दिवसापासून हे म्हणजे अशा प्रकारचं असंतोषाची म्हणजे सुरुवात झाली होती की जसं काम करत असताना ज्या वेळेला अमोल फुके त्या ठिकाणी सभापती होते त्यावेळेला काम करताना त्यांना अनेक अडचणीला तोंड द्यावं लागलं. अमोल फुके अतिशय प्रामाणिक माणूस आहे. त्यांनी प्रामाणिकपणानं हे काम करण्याचा आणि इथला जो शेतकरी आहे, इथला त्या APMCचा जो कर्मचारी आहे, त्या सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला त्यांनी. पण काही लोकांकडून, त्यांचे नावं आता पुन्हा पुन्हा आपण घेऊ नये आणि घेण्याचं काही कारण नाही, आता सगळ्यांनी सांगितलं.
कशाला मोठं करा?
या मागच्या 4 लोकांनी ज्यांची नावं आपण या ठिकाणी घेतली, प्रत्येक वेळेला यांच्या कामकाजामध्ये अडथळा आणला. भले मी त्या APMCचा डायरेक्टर नाही, पण त्या ठिकाणी माझी पत्नी सौ छायाताई देशमुख ह्या त्या ठिकाणी डायरेक्टर असल्यामुळे या बाबी मला अत्यंत जवळून माहीत आहेत, कारण माझी त्यांच्याशी नेहमी चर्चा होत असते. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम करणं आणि तिथे जर का कुठल्याही डायरेक्टरला त्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर कागदपत्र किंवा इतर कुठलं रेकॉर्ड पाहायचे असेल, त्याची जर का मुभा नसेल तर त्या ठिकाणी राहण्यात काय अर्थ आहे?
बरोबर.
म्हणून या सगळ्या डायरेक्टर लोकांनी एक निर्णय घेतला की जर का त्या ठिकाणी जर आपण कोणतंही शेतकऱ्याच्या, कर्मचाऱ्याच्या आणि लोकांच्या जर भल्यासाठी काही काम करू शकत नसू तर मग त्या ठिकाणी आपण राहण्यात काही अर्थ नाही, असा अंतिम निर्णय या सगळ्या 9 डायरेक्टरनी घेतला आणि आज रोजी ही 9ही डायरेक्टर लोकांनी राजीनामा दिला.
एक भयान वास्तव जे दादांनी सांगितलं की जे संचालक आहे, संचालक मंडळाची पावर आहे सर्व डॉक्युमेंट बघण्याची, परंतु त्यांनाही काही निवडक 4 व्यक्तींमार्फत सचिवाला हाताशी धरून तेही डॉक्युमेंट बघू देत नाही, हेही भयान वास्तव्य आहे. आणि याच प्रश्नाबाबत आता जे आपले दादा आहेत, दादा तुमचं नाव सांगा.
यशवंत चौधरी.
जे आता मी ज्याप्रमाणे म्हटलं, संचालक मंडळामधले जेवढेही व्यक्ती आहे त्यांना पूर्णतः अधिकार असतो जे डॉक्युमेंट आहे, अभिलेख आहे सर्व तपासण्याचा, पाहण्याचा, त्यावर विचार विमर्श करण्याचा. परंतु आता इथे बसलेले जेवढेही संचालक आहेत त्यांना तो अधिकार देण्यात आलाच नाही. तर यावर तुम्ही तुमचं मत कशा प्रकारे मांडाल?
यांनी सर्वांनी मानलं ते मत बरोबर आहे, तेच माझं मत आहे.
आणखी समोर?
बस, ते सर्वांनी मांडलं ते बराबरच आहे, तेच मत माझं आहे.
आता यानंतर जे आपले दुसरे दादा आहेत, दादा तुमचं नाव सांगा.
रत्तीराव विठ्ठलराव राऊत, राहणार आरेगाव. मी एक शेतकरी माणूस आहे आणि शेतकऱ्याची संस्था असल्यामुळं आम्ही त्या शेतकरी संस्थेमध्ये आम्हाला संधी आदरणीय मनोहर भाऊमुळे मिळाली, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण इथं जे जुने 4 संचालक होते त्यांची मनोपल्ली होती. हा, कोणत्याही कामकाजात व्यत्यय आणणे आणि कधी आमच्या 2010 पासून जवळपास आमच्या APMCचा ग्रॅज्युएटी, कर्मचाऱ्याची ग्रॅज्युएटी, प्रॉव्हिडंट फंड हे भरणा केलेला नाही, LIC नाही केली, हा, त्यांचे नियमित पगार नाही, काय नाही. हा पैसा जातो कुठं? आणि हे तोंडी सांगतात आमचं 2 कोटी वर्षाचं उत्पन्न आहे, मग हा पैसा चालला कुठं? हा, त्या आमच्या कर्मचाऱ्याला जवळपास 22 दिवस साखळी उपोषण करायचं काम पडलं, 2 दिवस आमरण करायचं काम पडलं. हे कुठपर्यंत चालणार? जे अहोरात्र बिचारे कर्मचारी काम करतात, शेतकऱ्याची संस्था आहे, शेतकऱ्याच्या मालाला चांगला इथं मालाला भाव मिळतो, सगळं सुरळीत असताना आणि आमची वृत्ती होती किंवा सत्यवादी यानं झालं पाहिजे, पण या जुन्या 4 लोकांची कशीच इच्छा नव्हती. हा, या कामकाज व्यवस्थित होऊ द्यायची नाही.
ज्याप्रमाणे मी उल्लेखित केलं की एक साहेब होते हरित क्रांतीचे प्रणेते, त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं हे शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारासाठी. संपूर्ण आयुष्य हे समर्पित केलं त्यांच्यासाठी. म्हणूनच त्यांना आज हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून संबोधित केले जाते. आणि त्यांचेच सद्यस्थितीमधले घराणे आणि त्यामुळे डबघाईला आलेली कृषी उत्पन्न बाजार समिती, बोलावं तेवढं कमी, प्रश्न हजार, परंतु तोडगा हा नाहीच. कुठेतरी सत्यवादी व्यक्तींना राजीनामा देऊनच आपली सत्यता सिद्ध करावी लागत आहे. हे अतिशय भयान आहे आणि तेवढेच सत्य आहे. जे सद्यस्थितीमध्ये सभापती पदाकरिता निवडणूक पार पडली, आता 9 जणांनी दिलेल्या राजीनाम्यामुळे नक्कीच ते सभापती पद रद्द होऊ शकते. त्याही संबंधी आपण लेटेस्ट अपडेट AR Bhalerao साहेब आहेत त्यांना विचारून, त्यांना बोलून, विचार विमर्श करून कायदेशीर बाबींशी तंतोतंत राहून संपूर्ण जी बाब आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच घेऊन येत राहू. परंतु यामधून एक नक्कीच सिद्ध झालं, अहम ब्रह्मास्मी, जे मी म्हणेल तेच खरं होणार. बाकी विकासाशी, शेतकऱ्यांशी, कष्टकऱ्यांशी, कामगाराशी माझं काहीही घेणं देणं नाही. आता हे तुम्हीच ठरवा, तुम्हाला परिवर्तन घडवायचं की आहे त्यातच टिकून राहायचं. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.